तसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामी या स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना सकळ श्रोतया सज्जना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक तोषून या वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परमज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले पित्या परित्वा सांभाळिले सकळ संकटांपासून रक्षिले पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिला आगवे जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळू व लक्ष्मी रमणा मज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखवी.